साहेब दांगट असे म्हटले होते प्रचारादरम्यान की उद्या शरददादा सोनवणे जर निवडून आले तर त्यांना मी मातोश्रीवर घेऊन जाईल, आपण जाणार का?
बघा, आता मी पाहताय की राजकारणाची काय पद्धत महाराष्ट्रामध्ये आहे. आज परिस्थिती अशी आहे, मी शिवसेनेचा माणूस आहे, होतो आणि तो राहणार. आता मातोश्री काय किंवा एकनाथ शिंदे साहेब काय, हा त्यांच्या लेवलचा विषय. माझ्या सगळ्या छोट्या माणसाचा लेवल मी इथल्या सगळ्या शिवसैनिकांना बरोबर घेतलंय, इथल्या सगळ्या जनतेला बरोबर घेतलंय. जात पात धर्म पक्ष भेद हा काय आपण पाळत नाही, मानत नाही. इथं आपल्याला तालुका चालवायचा आहे, त्यामुळे वर जे आहे ते वरचं गणित वरच्या लेवलला चालेल. पण आपण कालही लोकांबरोबर काम केले, आजही करतोय आणि उद्या करत राहणार आहे. त्याच्यामुळे आता त्या फार विसंगतीच्या पॉईंटवर मला काही चर्चा करायची नाही, परंतु सन्मान मात्र सगळ्यांचा, आदर सर्व पक्षांचा. मग त्याच्यामध्ये सर्वस्वी शरद पवार साहेब असू द्या, किंवा उद्धवजी साहेब असू द्या, एकनाथजी शिंदे साहेब असू द्या, धर्मेंद्र आनंद दिघे साहेब असू द्या, आमचे साबेरबाई असू द्या, किंबहुना इथे काँग्रेसचे लीडर असू द्या, किंबहुना इकडे आदरणीय आमचे देवेंद्रजी असू द्या, माझे मित्रच आहेत ते एकदम जवळचे. हे सगळे नेते आम्हाला वरच्या लेवलला अजितदादा पवार आम्हाला सहृदय आहेत, आम्हाला कामं करायचे जनतेचे आणि निर्णायक काम करायचे. त्यामुळं या असलेल्या कुठल्याही चर्चेवर माझ्यासारखा माणूस अनउत्तरित आहे, म्हणजे कुठलंही उत्तर या बाबतीत माझ्याकडे नाही.
तुम्हाला दोघांना एकत्र बघून अनेकांना धक्का बसला वाटला.
काय धक्का बसायचा? आता मी हँडओव्हर करून घेतले, कामं समजून घेतले, कामं नाही करायचे आपल्याला. तुमचं काय म्हणणं आहे? म्हणजे दरी ठेवायची, भांडणं करायची, मारामाऱ्या करायच्या, वितुष्ट ठेवायचं, असं आहे का? तालुका असं नाही ना, आपल्याला पुढे जायचं.
दादा, आगामी कालावधीत जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल किंवा नगरपालिका असेल, विघ्नहर कारखाना असेल, आगामी निवडणुका ह्या महायुती म्हणून लढल्या जाणार की पुन्हा एकदा वेगवेगळ्या पद्धतीने?
ते आता नेत्यांना उद्या विचारतो आम्ही सगळे मंडळी जाऊन, कारण काय वरचं काय धोरण आहे अजून आमचे काय कानावर आलं.
अतुल दादा, एक शेवटचा प्रश्न असा आहे की आघाडीचे लोक आघाडीचे लोक म्हणतात की या निवडणुकीमध्ये ईव्हीएम हॅक केलेलं आहे आणि टॅम्परिंग केलेलं आहे, याच्यावर आपलं काय मत आहे?
त्याचं उत्तर आता शरद सोनवणे चांगलं देतील.
मी निवडून आलोय, मला काय मी निवडून आलेला घटक आहे, आम्हाला काय त्याचा आता येऊन पडले. आम्ही जे जो जीता वो सिकंदर ना, जो जीता वो सिकंदर.
हा, मग तो कसा काय ईव्हीएम हॅक करून जिंकले
हा, काय यांना म्हणायचं असं?
नाही म्हणजे काय?
माझा जनता विश्वास आहे, जनतेने मला निवडून दिलंय. माझी शेवटची सभा आहे ना, हे त्याचं उत्तर होतं ना जनतेचं. शेवटची सभा झाली, कुठल्याही नेता नाही स्टेजवर. धन्यवाद.
पाय पाय लवकर बरा झाला, आनंद.